का कप फोडला तुम्ही? कप का फोडला तुम्ही? हा, का फोडला कप? ही काय करत होती? ही कुठे होती? हा, कप कप का फोडला तुम्ही?
अरे मैं उधर बैठे तो फटाक से आके एकदम ऐसे फोड़ा.
का कप फोडला?
Guys, good morning, welcome to my channel Asmita Sutar Vlog. तर कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल. मजेतच राहा, आनंदी राहा आणि निरोगी राहा. तर आज आज आहे संडे आणि मग आज स्पेशल आहे, म्हणजे माझ्यासाठी नाही तर म्हणजे आज जेवण जेवण म्हणजे काय तर मुंडी आणि पाय आहेत. पाय म्हणजे संध्याकाळच्याला आणि मुंडी आता संध्या आता दुपारच्याला म्हणजे. तर आईनी घेतले, म्हणजे आईनी बनवायला घेतले चुलीवरती वरती. तर मग या जेवायला वगैरे गाईच. तर चला मग पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आता माईला बघ, ते इथं चला बाहेर चल चल चल.
जा
हे ते माई आले ना, बोल माई बोल.
बोल दे माई.
दे माहिती, दे माहिती.
माई दे माईला बोल. माई थांब देत आहे. आई आज का दुःख त्याला सहा रुपये दिले
काय घेत नको.
आहेत का पैसे अजून?
तुरा खात, तुरा खात का नको.
देवांश
तो बघा आता काले
मग त्याचा आवाज ऐकला त्यांनी.
तो आला बघ
मुलगा आहे, बाबा आहे, बाबा आहे. अरे बाबा आहे, बाबा.
सहा रुपये दिले, सहा रुपये सुट्टे दाजीला सहा रुपये दिले त्याला, ते बाबाला सहा रुपये दहा रुपये सगळे सुट्टे होते तरी दिले मी न.
कोण दिलं? काय बघायचं?
आता हे बघ आमची तयारी चालली गाईस. हे बघ सांगू शकते मी, हे पाय आहेत, पाय आणि अजून
अरे बाबा,
हे बघ ही मुंडी, मुंडी गायची आणि आणि हे पाय आणि भेजा बघू शकता. आता याची भाजी करायची आहे. मुंडी किती दिवस खाली नाही ना, त्याच्यामुळे खायला घेतले आज, म्हणजे हाणले आज. तर आईचा काय झालं, आई चहा ठेवते बघा गाईस,
खायचं मोठं.
बघा चहा ठेवते आई. तिथे तयारी करायला लागेल सगळं ते बनवायचं. बघ आता काय की पसारायचा असतोच कधी, काय सांगायचं ना काय बोलायचं आहे. बघा किती मस्ती, किती बी पसारा चांगला करा पण ना त्यांचा पसारा भरपूरच करतो.
मेरा तरी ओके
देवांश ऐकायचं सांगून बोल गाईसला बोल काय.
पागल. हाय गाईस, आम्ही आज ही बघ त्याने प्रिया दी, ही बघ प्रिया.
प्रियाने बोला, प्रिया दीदी बोला, आता मोठी आहे ना.
प्रिया दीदी बघ. हाय गाईस, हे बघ पप्पा.
हा.
हाय गाईस, काल माई आली ती, मी पैसे दे दिला.
माईला दिला मग घाबरला नाही तू?
नाही.
पहिले घाबरायचा ना तू?
हं?
पहिले घाबरायचा ना?
मी नाही घाबरलो.
घाबरला मग लांब लांब का पल होता मग? काय मुंडी मुंडी काय करायला घेतले आणि आता पाय पाय संध्याकाळी करणार आहे. हा, हे पाय नाही, हे सगळा हे सगळा वाटण वगैरे झालेलं आहे. कांदा औषध घेतले.
हा.
कांदा.
हे भाजीला बस झालं थोडा, त्याला टाकायला
हे पसारा आहे बघा किचन. याच्यामध्ये ताटामध्ये टाकले वाटण वगैरे ते वाटण चुलीवर करायची रेसिपी. चुलीवर तुम्हाला दाखवतो रेसिपी कसं करायची. सगळं त्याला राखरी वगैरे लावली. राखरी लावून म्हणजे ते चुलीवर करायचं आहे ना, टोप काला नको व्हायसाठी. त्याच्यामुळं ते राखरी वगैरे लावले. आता याच्यात सगळं साहित्य टाकून मग तुम्हाला दाख साहित्य टाक टाकतो आता याच्यात. ते टाका टाकला. आता ही भाजी टाकायची आहे. भाजी इथे आता ही भाजी त्याच्यात टाकायची.
इसमें डाल अपनी.
नंतर कढीपत्ता, कांदा कांदा थोडा टाकतात त्याच्यात.
तूप जवायला पाहिजे ना, जल्ला बघतो.
वाटण.
नाही, अद्रक लसूण.
अद्रक लसणाची पेस्ट ना.
त्यान बी टाकले एक्स्ट्रा, म्हणजे याच्यात थोडा थोडा टाकायचं.
हा, काय मसाला आणि हळद.
त्याच्यात टाकले.
हे मसाला त्याच्यात टाकले तरी मसाला हळद थोडा थोडा टाकायचा म्हणजे फोडणीला.
थोडा थोडा टाकायचा फोडणीला. आगरी कोळी मसाला आहे तो.
आगरी कोळी मसाला आपला. हे वाटण टाक. आता हे टाकली मुंडी. मुंडी टाकली याच्यात. त्याचे बी टाकलेला तरी याच्यात. आमच्या लोकांना मसाला भरपूर खायला लागतो.
हम्म.
लाल लागतं आम्हाला. तिखट भरपूर खातात. आता ढाकण ठेवायचा, नंतर वाटण टाकायचं ना तो.
हम्म.
तो चला आम्ही तुम्हाला झाल्यावर दाखवतो. मस्त लाल कलर झाले. वाटण वगैरे टाक.
वाटण टाकलंय आता टाकलंय आणि मीठ, जाडा मीठ टाकायचं मसाला.
वाटण कधी टाकलं? आता टाकलं ना वाटण. मी खाली गेलो तर. हे मीठ, जारा मीठ, जारा मीठ टाकलं, मस्त लाल झाले. आता साठा मारतं वाटण. मी खाली गेलो तेव्हा टाकलं ते. तो काला काला का झाले टोपाला माहिती आहे, तो मसाला आहे ना, तो मसाला म्हणजे भाजी आता ते आता हे केलेला होता ना ते मसाल्यामध्ये सगळं ते मुंडी, मग ते ते त्याच्यामुळं तो टोपाचा ते बाजूचा काला झाले.
ते मसाला जर
तो मसालाच आहे म्हणजे तो काला झाले थोडा जल्ला असा, बाकी काय नाही.
जल्लाला जल्लाला
बघा आता झाल्यावर तुम्हाला बघा. आई आई आता इथं बसले, ते करायला घेतले, त्याच्यामुळे आता बसले म्हणजे आई इथे. बघा आई, आई करता आई. बघा झाल्यावर मग तुम्हाला दाख कशी होतं मग तुम्हाला दाखवतो पण. बघा एकच नंबर होल. चुलीवर भारी होतं. कुठली वस्तू चुलीवर भारी होतं ना? हा चुलीवर भारी होतं कुठली वस्तू.
पेंडा बी निघला असायचा.
हा पेंडा आहे ना निघे. बघा बघा खाली गेलेलो आता आले वरती, म्हणजे चालू आहे. आई ग टोप. नाही हा बाई, देवांशने काय केलंय? मी खाली जातो. देवांशने काय केले दा बघतो, थांबा.
अरे देवा, गप्प
का कप फोडला तुम्ही? कप का फोडला तुम्ही? हा का फोडला कप? ही काय करत होती? ही कुठे होती?
जवळच होती.
हा कप कप का फोडला तुम्ही?
अरे मैं उधर बैठे थी, वो फटाक से आके एकदम ऐसे फोड़ा.
का कप फोडला? आता माझं मस्त लाल झाले लाल. बघा हे बाई करत चुलीवर. अजून मुंडीचा आपण मुंडी आता पाय काढायचा पायाचे पायाची रेसिपी आता लावली.
इकडे
बघा गाई कसं भारी झाले, वास भारी सुटले. मुंडी तो काला तो ओलच ना नाही ओल पण तो घसून जाईल.
तो काला झाला आता आहे ते करतो.
हा मुंडी आणि बकऱ्याचं पाय.
एक मिनिट तो
आता बकऱ्याचं पाय करायचं. पाणी घेऊन चालले मी, पाणी आणायला गेलतो, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. बघा तेल टाकला त्याच्यामध्ये. आता ही पायाची भाजी करायला घेतली आणि ही मुंडीची झालेली आता रेडी, इथं उतरवलेली आहे. आता पाय करायचा. तेल वगैरे टाकला, आता कांदा टाकायचा आहे.
सगळं टाकलं.
हम्म
पूर टाकलं.
सगळं आवडतच होता. वाटण टाकला,
वाटत नाही. मिरची, आल्ला नाही, मिरची नाही, आल्ला ना लसूण.
मिरची, आल्ला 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 ना लसूण,
मिरच्या नाही टाकल्या. मसाला आमचा तिखट असतो, तिखट असतो मसाला.
आल्ला लसणाची पेस्ट टाकली.
मसाला
मुंडी बी आपलं पाय बी खायला भारी लागते. चुलीला एक जेवणच एक नंबर होतं. जरा पाय टाकले, पाय टाकले बघा. आता याला टाकला मीठ टाकता ना, दारा मीठ टाकता आता, दारा मीठ टाकता,
टाकू का मसाला सगळा?
टाक थोडा.
तिखट हो.
तिखट कसे तिखटच लागतं ना मग.
होऊन द्यायचं त्याला, त्याला ठेवून द्यायचं आता झाल्यावर मग घ्यायला येऊ आपण. इथं मुंडी झाले, आता पाय चालू आहे आपले. चला मग दाखवतो गाई त्या जेवायला. गाई ते तुम्हाला सकाळी बोललेलं ना, ते मुंडी आणले आणि पाय पाय संध्याकाळी करायचे खाय, म्हणजे झालेत पाय पण संध्याकाळी खायचे ते.
हम्म. झाले पाय रेडी आहेत. हम्म.
आता मुंडी आणि भात घेतले आणि कांदा लिंबू या जेवायला एक नंबर झाले.
या जेवायला.
चुलीवरची टेस्टच एक नंबर असते.
वासच भारी सुटले पण.
वास बी भारी सुटले.
हम्म.
भेजा वगैरे बी खाला, भेजाचा दाखलाच नाही भेटला आम्हाला.
भेजा खाला मी नाही, मला नाही आवडत हे.
हो का काहीच खायला बघत नाही.
मी नाही मी नाही खाला.
शाकाहारी सुद्धा किती शाकाहारी ते तिला तरी खालती,
मी नाही भेजा खाला फक्त, भेजाना भात खाला नुसतं.
कारण त्याला भेजा नाही बघून तुम्ही भेजा खाला.
वा वा भारी.
छोटे
भारी बरोबर भेजा खाला म्हणजे तुम्ही
मला भेजा नाही आणि तुम्हाला भेजा आहे.
सगळ्यांना. आता तुला काय बोलू,
हम्म.
सकाळी जाऊन पा मुंडी बुधाला गेलो, पाय बुधाला गेलो, तर तसं आलो सकाळी लोक सात वाजताच गेलो होते तुम्ही नंतर कापून
हम्म. हा ना, खायचा असला का लवकरच उठायचा ना पलाचा. हा तेच ना, खायचा असला का लवकर उठायचा, नाही तर मग असं बारा एक वाजायचा उठायला
किती दिवसातले खायला गायला मी रोज नाही खात गाई, कधीतरीच खातो गाई, वार असल्यावर खातो.
वाराला.
आम्हाला उपास बिपास भरपूर असतात,
हा हा, यांना उपासापुक्की असतात.
म्हणजे कधीतरी खायचं असं जावं खायचं, म्हणजे उपासही पकडायला पाहिजे ना, असं थोडी उपास नाही पकडायचा.
हा हो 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 हो.
खायला कधीही भेटू शकते, उपास धरायचा देवा.
देवांश न सांगता वरतून खाली एकटाच पळालाय. आता बघू चला बघू काय करतोय तो. गाईज आज आहे प्रियाचा बर्थडे. कुठे गेले देवांश? एकटाच पळाले खाली. हा एकटाच पळाले खाली. हा आगाव आवाज पण नाही दिला ना. इकडे ये. हा आईने काय घेतले? हा कशाला पा याला बनवायचे वड्या. हा ए एकटाच का पळाला तू? का तुझा फटकवू का तुला? फटकवू मग एकटाच पळाला.
चिवड़ा ये खाने के लिए तुम्हारे लिए.
मेरे लिए.
हाँ ये एक तुम्हारे लिए, एक मैं खा रही हूँ, एक तुम खाओ, ये मैं खा रही हूँ.
हा खा. तू पोर आहे का? खा रही हूँ का खा रहा हूँ?
अरे मुझे करून दे,
कशाला फोरून दे? खोकला व्हायला
दे करून दे.
आई लगेच देल फोरून. आगाव कुठला. मला मला आणले बोलतो ना मग आता तू का खात दे मला.
हम्म.
एकटाच पळाले खाली, परत ये तू खाली एकटा.
का?
का म्हणजे तुला सांगून नाही येत ये
नाही.
ना, गाड्या येतात माहित आहे ना,
डबल आणलं बघायला.
अरे नाही, मी मी खाली जात, मी खाली जाते तर गाडी नाही येत.
नंतर जाता आणायला. हा हा गाडी नाही येत ना, आली मग काय करशील?
हा हा?
गाडी आली मग काय करशील? ते बघ कशी गाडी येते ती बघ.
अरे काय नाही करू. हा अशी का
हा अशी का?
अशी येते का?
हा मग आगाव.
हम्म.
तिकडे पळाला तो त्यांचा हात सांडलेला बाहेर, तिने गाड्या घेतला तिकडे पळाला.
कोणत्या पियाच्या मम्मीचं? ए आज काय है?
मम्मी, प्रियाची मम्मी, मम्मी का मैं तो आईना आईना गलती से गिर गया और मुझे वो पकड़ने लगी, नहीं तो मैं उसको भाग गया मैं ला.
आईना गलती से गिर गया
हाँ.
और
न मग
नहीं, वो नहीं कि- अरे सामने देख कौन है, वही थी.
वही थी ये पी पिया की मम्मी थी.
हाँ, प्रिया की मम्मी थी.
हाँ वो गिर गया बोलता आईना.
हाँ, इधर इधर ये क्या गिर फेंका.
हाँ क्या?
हाँ, अंदर से लेके आया.
हाँ
तो लेबर बोला जा तर तो तेरा मैं पकड़ा हूँ, पकड़ के वो उधर गया.
तर मारील पियाची मम्मी तुला,
अभी किधर का अभी? हाँ, पकड़ा था.
आता मारील तुला.
हाँ, अभी हाँ.
गाईस तर प्रियाचा आज बर्थडे आहे, आलो केक घ्यायला, जाम खुश आहे ती आज. हा प्रिया, हे बघा तर बघू शकता एस एस बेकर्स मध्ये आलोय. कैसा लग रहा है?
अच्छी लागली.
हाँ, अच्छी लग रही है. कितना केक लेने गए?
दोन.
दोन. चला तर काय मग ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहते. हे गाईस तर आले आता फायनली केक का केक घेऊन. तर आता घेतला केक कापायला. एक केक तुमच्या खाली घरी कापला आणि एक आता इथे वरती आणला कापायला. हे बघा बघू शकता.
तू
ओ हॅपी बर्थडे टू you आहे प्रियाचा केक आणले.
नाही.
हे झोपून हातात उठले.
तू
देवांश हॅपी बर्थडे टू you करायला. Happy birthday to you.
एकटा करणार मी.
एकटा नाही, दोघा जण हात लाव परत परत दोघा जण हात लाव.
नाही नाही, एकटा करणार.
अरे बर्थडे तीच आहे ना.
अरे नाही मा. सोड सोड सोड.
थांब दोघा देत देत दे. प्रिया सोड, प्रिया सोड, प्रिया सोड, प्रिया सोड. थांब दे दे ते त्याच्या हाताने दे ना.
एकटा करणार मी.
तुझ्या हात तू हात पकड.
एक
थांब तिला पण पकडू दे हात, नाही तर मारीन मग.
नाही, एकटा करणार.
घे लवकर.
अरे नाही,
हा, ये चल ये ये.
मैं क्या करना
बर्थडे कोणचा ना काय कोणचा ना, ज- ज- थांब थांब जरा, थांब थांब एक मिनिट.
मैं क्या करना?
हा चल, राहू दे, काप चल.
मैं तुम्हें काट के दिखाती हूँ.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Priya, happy birthday to you. अरे
हे दे.
हे गाईज, तर आता केक वगैरे खाऊन झालेला आहे. हे बघा, अर्धा आहे, अर्धा बाकी आहे. याचं वेगळंच असतं, खायचं सोडून त्याचं खेळायचंच दिसतं नुसतं त्याला. नाही, इकडे झोपा चालू आहेत अजून. तर चला गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब करा.
हां, बोल बोल.
लाइक करो करो शेयर करो और सब्सक्राइब करो.
हां, आणि बेल बेल आयकॉनला दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर मग चला, बाय बाय, टाटा.